Ole Ale या चित्रपटाचे दुसरे भन्नाट गाणे जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस आलेले आहे. एकदम लवफुल असे सॉन्ग म्हणू शकतो हे असणार आहे. या गाण्यामध्ये आपल्याला सायली संजीव आणि सिद्धार्थ चांदेकर ह्या दोघांचा बॉन्ड जे आहे ते पाहावयास भेटत आहे. एक चांगली केमिस्ट्री या गाण्याच्या माध्यमातून आपल्यासमोर जे आहे ते मांडण्याचा प्रयत्न ह्या गाण्याद्वारे केला जात आहे. एकानंतर एक चांगले गाणे जे आहे ओले आले या चित्रपटाद्वारे जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. मला तर असे वाटत आहे की जशा प्रकारचे चित्रपटाचे म्युझिक आहे आणि एक चांगली स्टोरी जी आहे ट्रेलरमधून ट्रेलरमधून देखील वाटलेली आहे मला, त्यामुळं हा मूवी नक्कीच चांगला परफॉर्म जे आहे बॉक्स ऑफिसवरती करू शकतो असे मला वाटत आहे. शेवटी गाणे जर पाहायला गेलं तर रोहित राऊत या सिंगरनी हे गाणे जे आहे ते म्हटलेले आहे आणि चांगले, मी जसं म्हटलं की लोकेशन्स तर चित्रपटामध्ये खूप चांगले आहेत, परंतु म्युझिक देखील खूप चांगले जे आहे चित्रपटामध्ये तयार करण्यात येत आहे. म्युझिक देखील एक चित्रपटाचा भाग असतो ज्याद्वारे प्रेक्षक जे आहे चित्रपट पाहण्यास जातात. तर या चित्रपटाचे म्युझिक जे आहे मला तरी जेवढे दोन सॉन्ग आले असं खूप भारी म्हणत नाही मी, परंतु ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर चांगले सॉन्ग्स होते. तर तुम्ही नक्की हे फुलपाखरू गाणे ऐकले का नाही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.